आंब्याचा सीझन आहे आणि सीझनमध्ये आंबे तर आपण भरपूर खातच असतो. त्याच आंब्यांपासून आपण वेगवेगळे रेसिपीज पण बनवतो. आज आपण एकदम युनिक रेसिपी घेऊन आलो आहे. स्वागत आहे आपलं सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नाचणी, आंबा, गूळ, ड्रायफ्रूट्स, तूप आणि दूध घालून एक जबरदस्त अशी healthy रेसिपी घेऊन आलो आहे. त्यासाठी नाचणी घेतली आहे आपण, एक मोठी वाटी नाचणी घेतली आहे. मेजरमेंट कपानुसार 2 वाट्या नाचणी होते आणि पाणी घ्यायचे 1 लिटर. आपण याच्यामध्ये तुपाचा वापर करणार आहोत. घरी तयार केलेलं हे 3 चमचे आपण तूप घेतलं आहे आणि तूप व्यवस्थित मेल्ट झालं की त्याच्यामध्ये आपण रवा भाजून घ्यायचा आहे. हा 5 मिनिट व्यवस्थित मंद गॅसवर रवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये पोटात व्यवस्थित भाजला जातो. आपण रोजच्या आहारामध्ये जेवढ्या भाज्यांना आणि फळांना महत्त्व देतो त्याचप्रमाणे आपण वेगवेगळी धान्य पण खाल्ली पाहिजेत. नाचणी, ज्वारी, बाजरी ही वेगवेगळ्या प्रकारची धान्य आहेत जी आपण रेग्युलर महाराष्ट्रामध्ये खाल्ली जातात आणि त्यांचा बदलून बदलून आहारामध्ये वापर केला तर आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतं. आपण या रेसिपीमध्ये ऑर्गॅनिक गूळ वापरतोय. आपलं आता पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हा गूळ व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. या रेसिपीमध्ये आपण हापूस आंब्याचा वापर करणार आहोत. हापूस आंबा नसेल तर दुसरा कुठलाही आंबा आपण वापरला तरी पण चालेल. आता या 2 आंबे आपण वापरणार आहोत. त्यातला एक आंबा आपण पल्प काढण्यासाठी वापरणार आहोत आणि दुसरा आंबा आपण वरून सर्व करण्यासाठी वापरणार आहोत. आंब्याला आपण फळांचा राजा म्हणतो. आंब्यामध्ये ए व्हिटॅमिन भरपूर प्रमाणामध्ये असते, जे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असते. तसेच आंबा मध्ये भरपूर फायबर आणि व्हिटॅमिन सी असतं, ज्यामुळे आपलं खराब कोलेस्ट्रॉल संतुलित करण्यासाठी सुद्धा खूप मदत करते. आपली त्वचा सुंदर दिसण्यासाठी सुद्धा आपण भरपूर वेगवेगळी फळं खाल्ली पाहिजेत. आंब्याचा पल्प जर तुम्ही चेहऱ्याला लावला आणि आंबा आपल्या आहारामध्ये ठेवला तर आपल्याला व्हिटॅमिन सी आपल्याला मिळतं, ज्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या आजारांपासून, संसर्गापासून आपलं संरक्षण होतं. अशा पद्धतीनं आंबा हा फळ जवळपास सगळ्यांनाच खायला आवडतं. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आंबा हा फळ खायला आवडतो. आंब्यामध्ये अनेक एन्झाईम्स असतात जे प्रथिनं तोडण्याचे काम करतात, त्यामुळे अन्न लवकर पचतं. आंब्यामध्ये सायट्रिक ॲसिड, टार्टारिक ॲसिड असतं, ज्यामुळे आपलं शरीरातील क्षारांचे घटक संतुलित ठेवतात. तसेच चरबी कमी करण्यासाठी सुद्धा, लठ्ठपणा कमी करण्यासाठी आंबा अतिशय फायद्याचा ठरतो. आता आपल्याला आंब्याचा पल्प तयार करून घ्यायचा आहे. पल्प तयार करताना 1 कप दूध घ्यायचे.
अशा पद्धतीनं आपली छान अशी स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. आपल्याला ही आंब्याचा पल्प आपण आता शिऱ्यामध्ये घालणार आहोत. आता आपण प्रथम रवा आपला छान नाचणीचा भाजला आहे, त्यामुळे आता याच्यामध्ये आपल्याला गरम उकळतं पाणी घालायचे आणि व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचे आणि याला छान अशी वाफ काढायची आहे, म्हणजे हा रवा छान मऊ होईल. व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. आपला रवा बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ घालायचा आहे किसलेला. हा ऑर्गॅनिक कोल्हापुरी ऑर्गॅनिक गूळ आहे. अतिशय पौष्टिक, हेल्दी, कुठलंही केमिकल न घातलेला हा गूळ आहे. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. आपण किसून घेतलेला आहे, त्यामुळे झटपट हा नाचणीच्या शिऱ्यामध्ये मिक्स होईल. आणि याच्यामध्ये आपण दूध आणि आंब्याचा रस मिक्स करून केला होता आणि ड्रायफ्रूट्स घालायचे. सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आंब्याचा पल्प काढताना आपण 1 कप दूध वापरलं होतं. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एक छान वाफ द्यायची, म्हणजे आपला हा शिरा खाण्यासाठी रेडी. आंबा घातलेला शिरा अतिशय पौष्टिक झालेला आहे. याच्यामध्ये गूळ, दूध, तूप, नाचणीचा रवा, सर्व गोष्टी अतिशय पौष्टिक आपण वापरलेल्या आहेत. आणि वरून अशा आंब्याच्या फोडी घालायच्या आहेत, त्यामुळे खाताना हा शिरा खूप छान लागतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा आंबा अतिशय उपयुक्त असतो. तसेच स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा आंबा हा फळ अतिशय उपयुक्त आहे. नाचणी, गूळ आणि आंब्याचं कॉम्बिनेशन हे आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. अतिशय हेल्दी हा आपला शिरा तयार झालेला आहे. नाचणी ही वजन कमी करण्यासाठी, ॲनिमिया दूर करण्यासाठी, मेंदू ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी, तसेच रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त असते. नाचणी ही लहान मुलांपासून वयोवृद्ध लोकांपर्यंत सर्वांना अतिशय हेल्दी, पौष्टिक आणि लवकर पचणारी ही नाचणीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन युनिक पद्धतीच्या रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर आणत असतो, त्या पाहण्यासाठी बेल बटन दाबा आणि कमेंटमध्ये सांगा हा शिरा तुम्हाला आवडला का. Thank you.